शिरूर मर्चंट नागरी सहकारी पतसंस्था नेहमीच गोरगरीब समाजाप्रती सामाजिक बांधिलकी जपत आली आहे. या संस्थेनं आणि सुरेखा रामचंद्र कुलकर्णी यांच्या वतीनं शासकीय मतिमंद मुलींचे कनिष्ठ व वरिष्ठ बालगृह सर्टिफाय स्कूल इथं दीपावली निमित्त फराळाचं आयोजन केले होते. मतिमंद मुलींना दिवाळीचा आनंद मिळावा यासाठी हा उपक्रम राबवला होता. बँकेचे निवृत्त अधिकारी संजीव सारळकर, प्रदीप कुलकर्णी, निरंजन कुलकर्णी, शिरूर मर्चंट पतसंस्थेचे इसरार शेख, निकेश आढाव, आझम खान, अनिकेत तराळ, गौरव कांबळे, आयन सय्यद इत्यादी पदाधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण.
प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षक स्टाफला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शिरूर मर्चंट पतसंस्थेच्या वतीनं व आमची आई सुरेखा रामचंद्र कुलकर्णी यांच्या प्रित्यर्थ या येथील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम झाला. खाऊ वाटपाचा कार्यक्रम पाहून व मुलांच्या तोंडावर हास्य पाहून आम्हा सर्वांना खूप खूप बरं वाटलं. ह्या मुलांना ही दिवाळी सुखसमृद्धीची जावो, इथून पुढे येणारे सर्व दिवस असे सुखाचे जावो, ही आमच्या सर्वांची मनापासून सदिच्छा आणि खूप इच्छा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.